बंद भारताचं पहिला स्वतंत्र दिवस म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निमित्तानं या देशातला पहिला स्वतंत्र दिवस म्हणजे सहा जून हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या भारतातील स्वर्णक्षण त्या संपूर्ण देशाला स्वतंत्र पडलेलं सुवर्ण स्वप्न ते स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर सत्या उतरवलं संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्याचा राज्य प्रभार चालवला रहिकेला समान न्याय दिला त्याच न्यायाची अपेक्षा आज सुद्धा आज संपूर्ण देश गेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सूर मिटावला होता तो सर्वांना समान संधी सम सर्वांना समान न्याय अशा पद्धतीने त्यांनी राज्य चालवलं त्या न्यायाची आणि त्या स्वराज्याची या भारतातील प्रत्येकाला आज सुद्धा अपेक्षा आस आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत या देशातील बारामर्सला राष्ट्रप्रदेश जाती सर्व जाती धर्माची योग्य आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत आहेत त्यांच्या विचारांच्या सोबत आहेत आणि ते प्रत्येकाला वाटते की पुन्हा एकदा या राज्यामध्ये या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला लागला असा वाटणारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज या शिवाजी महाराजांच्या राष्ट्रदेशच्या निमित्तानं आज आपण पार्श्विकण्यासमोर आंदोलन करीत भगवंत महाराजांच्या वतीनं शिवाजी महाराजांच्या राज्याविषयक स्थळाखाणं साजरा करत आहोत या राज्याविषयक स्थळ्याच्या तमाम हिंदुस्थानातील सर्व जनतेला खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि मराठा समाजाच्या वतीनं आपण महाराजांच्या चरणी लीन होऊ इथून पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानरहिराचे यावं Yarışlar için yapacaklarımız ne? Yarışlar için ne yapacaklarımız ne? Yarışlar için ne yapacaklarımız ne? Yarışlar için